पाच वर्षांपूर्वी तिची इन्स्टावरून एका रील स्टार तरुणीशी ओळख झाली. त्यानंतर या रील स्टारशी तिची व्हर्च्युअल मैत्री झाली. त्या मैत्रिणीला आणि तिच्या मित्रांना ती पहिल्यांदाच भेटली. पण या पहिल्या भेटीतच तिच्यासोबत जे घडलं ते धक्कादायक होतं. पुण्यातल्या रावेत इथे एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना एकवीस जानेवारीच्या मध्यरात्री घडली. रावेत इथे पीडित मुलगी तिच्या रील स्टार मैत्रिणीच्या मित्राकडं एकवीस तारखेला पार्टीला गेली. तिथे हे सगळेजण दारू प्यायले आणि Truth or Dare game खेळायला लागले. हा गेम खेळत असतानाच तिथं असलेल्या एकानं पीडितेवर वॉशरूममध्ये अत्याचार केले. यावेळी दारूच्या नशेत या पीडित मुलीला काहीही कळत नव्हतं, पण त्याचवेळी तिच्याकडून एक फोन लागला आणि हा प्रकार उघडकीस आला. पीडित मुलीवरचं हे अत्याचार प्रकरण उघडकीस आल्यानंतर रावेत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी या प्रकरणात तीन जणांना ताब्यात घेतलं असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. रावेतमध्ये सतरा वर्षीय मुलीसोबत Truth or Dare खेळताना काय घडलं, हे प्रकरण कसं उघडकीस आलं, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सतरा वर्षांची पीडित मुलगी ही मूळची खेड तालुक्यातील राजगुरुनगरची. नीट परीक्षेच्या तयारीसाठी ती पुण्यातल्या पिंपरी चिंचवड परिसरात राहायला आली. पिंपरीतल्या संत तुकाराम नगर परिसरात ती एकटीच भाड्यानं राहत होती. पाच वर्षांपूर्वी इंस्टाग्रामवर स्क्रोल करता करता तिची कोंढवा इथे राहणाऱ्या एका रील स्टार तरुणीशी ओळख झाली. इंस्टाग्रामवरच दोघींच्या गप्पा सुरू झाल्या आणि या गप्पांमधूनच या दोघींची मैत्री झाली. आता ही मैत्री फक्त व्हर्च्युअल फ्रेंडशिप पुरतीच मर्यादित होती. या दोघीही एकमेकींशी फक्त इंस्टाग्राम, व्हॉट्सअप किंवा फोनवरूनच बोलायच्या. हे सगळं गेली पाच वर्ष सुरू होतं. पाच वर्षात या दोघीही एकमेकींना कधीही प्रत्यक्ष भेटल्या नव्हत्या. या रील स्टारचं घरी आपल्या आईसोबत पटत नव्हतं. तिचे आपल्या आईशी सारखे वाद व्हायचे, म्हणून ही रील स्टार आपल्या घरी जास्त थांबत नव्हती. आपल्या मित्रमैत्रिणींच्या घरी जाऊन रीलचे व्हिडिओ शूट करायचे आणि ते अपलोड करून लाईक्स अँड फॉलोअर्स वाढवायचे, हेच तिचं रुटीन. आपलं आपल्या आईसोबत पटत नसल्याचं या रील स्टारनं अनेकदा पीडितेशी बोलताना सांगितलं होतं. त्यामुळं या सगळ्याची पीडितेला माहिती होती. एकवीस जानेवारीच्या रात्री या रील स्टारचा पीडितेला अचानक फोन आला. माझं माझ्या आईशी भांडण झालंय, मी घरातून बाहेर निघून आले, मला आजची रात्र तुझ्याकडे राहायला जागा मिळेल का, असं रील स्टारनं पीडितेला विचारलं. तेव्हा जिला आपण कधीही भेटलो नाही, फोनशिवाय आपण जिच्याशी कधीही बोललो नाही, त्या आपल्या व्हर्च्युअल मैत्रिणीला पीडितेनं घरी राहायची परवानगी दिली. रील स्टार तिच्या घरी आली आणि इन्स्टावर ओळख झालेल्या या दोघी जणी पाच वर्षांनी पहिल्यांदाच एकवीस जानेवारीच्या रात्री भेटल्या.
मी माझ्या मैत्रिणीकडे संत तुकाराम नगरला आले, मला उद्या वाकडला एक शूट आहे, त्यामुळे ते शूट करूनच मी घरी परत येईन असं रील स्टारनं आपल्या आईला फोन करून सांगितलं. त्यानंतर या दोघी जणी घरातच गप्पा मारत बसल्या होत्या. पण रात्री अचानक मी माझा मित्र आयुष भोईटेकडे रावेतला जाऊन येते असं रील स्टारनं पीडितेला सांगितलं आणि ती आयुषच्या घरी गेली. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे रील स्टार आणि तिचा मित्र आयुष भोईटे हे सुद्धा सोशल मीडियावरूनच एकमेकांच्या संपर्कात आले होते. त्यांची मैत्री ही व्हर्च्युअलच होती आणि एकवीस जानेवारीच्या रात्री हे दोघंही एकमेकांना पहिल्यांदाच भेटले होते. आयुष हा वाल्हेकरवाडी इथे राहणारा होता, पण तो रावेतला एका फ्लॅटवर राहत होता. याच त्याच्या रावेतच्या फ्लॅटवर रील स्टार तरुणी गेली. तिथे आयुषचे बापदेवनगर इथे राहणारे मित्र सुशील ठाकूर आणि ऋतिक सिंगही होते. या चौघांनीही मिळून तिथे दारू पार्टी सुरू केली. ही पार्टी मध्यरात्रीपर्यंत चालली. त्यानंतर रील स्टार तरुणीला झोप लागली, पण मध्यरात्र झाली तरी आपली मैत्रीण घरी आली नाही म्हणून पीडितेला तिची काळजी वाटायला लागली. त्यामुळं ती सारखी आपल्या मैत्रिणीला कॉल करत होती, पण तिची मैत्रीण काही केल्या फोन उचलत नव्हती. सारखे कॉल येत असल्यामुळं शेवटी रील स्टारनं आयुषला फोन उचलायला सांगितला. आयुषनं पीडितेचा फोन उचलला. तेव्हा माझी मैत्रीण कुठे आहे, तिची जबाबदारी माझ्यावर आहे असं पीडितेनं आयुषला सांगितलं. तेव्हा ती झोपली आहे, तुला तिची काळजी असेल तर तू सुद्धा इथे ये, मी माझ्या मित्रांना गाडी घेऊन तुला आणायला पाठवतो असं आयुषनं पीडितेला सांगितलं. तेव्हा आयुषशी कोणतीही ओळख नसताना सतरा वर्षांची पीडिता त्याच्याकडं जायला तयार झाली. तिनं आपलं लोकेशन शेअर केलं आणि ठरल्याप्रमाणे आयुषचे मित्र ऋतिक आणि सुशील पीडितेच्या घराकडे आले. त्यानंतर हे तिघही आयुषच्या रावेतच्या घरी गेले. तिथे गेल्यानंतर आयुष आणि आपली मैत्रीण खूप दारू प्यायली आहे हे तिच्या लक्षात आलं. त्यानंतर या पाचही जणांची दारू पार्टी सुरू झाली. हे सगळेजण त्या रात्री भरपूर दारू पित होते. आता पीडिता अल्पवयीन असल्यामुळं हळूहळू दारूच्या नशेत तिचा स्वतःवरचा ताबा सुटत चालला होता. त्याचवेळी या पाचही जणांनी Truth or Dare खेळायला सुरुवात केली. रिकामी झालेली दारूची बाटली फिरवून हे सगळेजण Truth or Dare खेळायला लागले. मिळालेल्या माहितीनुसार त्यावेळी कोणीतरी पीडितेला डेअर दिलं. तेव्हा नशेत असलेल्या पीडितेनं आपलं एका मुलावर प्रेम आहे, मला त्याच्याशी लग्न करायचंय असं बोलायला सुरुवात केली. नशेतच ती आपल्या नात्यातील एका भावाला फोन करायला लागली. मला तुझ्याशी बोलायचंय, माझं ज्याच्यावर प्रेम आहे त्याच्याशी माझं लग्न लावून द्या असं ती मोठमोठ्यानं भावाला सांगत होती. रात्री दीडपासून पहाटे साडेचार पर्यंत ती सतत भावाला फोन करत राहिली. तेव्हा भावानं तिची चौकशी केली, पण आपण कुठे आहोत हे तिला सांगता आलं नाही. त्याच धुंदीत तिनं आपल्या आईलाही फोन केला. आईलाही तिनं माझं त्या मुलाशी लग्न करून द्या असं सांगितलं. तेव्हा तिच्या आईवडिलांनी तू कुठेस, कोणासोबत आहेस असं तिला विचारलं, पण ती काहीही सांगायच्या अवस्थेत नव्हती. एकीकडं पीडितेचे हे फोन कॉल चालू असतानाच दुसरीकडं आयुष, त्याचे मित्र आणि रील स्टार तरुणी Truth or Dare खेळतच होते. यावेळी आयुषनं रील स्टारशी जवळीक साधायचा प्रयत्न केला.
पण भरपूर दारू प्यायल्यामुळं रील स्टार तरुणीला उलटी व्हायला लागली. तेव्हा आयुषच्या दोन्ही मित्रांनी तिला धरून एका वॉशरूममध्ये नेलं. त्याचवेळी नशेत असलेल्या पीडितेचा गैरफायदा घेण्याचं आयुषनं ठरवलं. तो तिला घेऊन दुसऱ्या वॉशरूममध्ये गेला आणि त्यानं तिथं पीडितेवर अत्याचार करायला सुरुवात केली. आपल्यासोबत काय होतंय हे सुद्धा त्यावेळी पीडितेला कळत नव्हतं. तिच्यासोबत काय होतंय हे कदाचित कोणालाच कळू शकलं नसतं. पण त्याचवेळी डायल नंबर्समध्ये असलेल्या तिच्या भावाला पीडितेकडून चुकून फोन लागला. तो तिच्या भावानं उचलला तेव्हा आपल्या बहिणीसोबत काहीतरी चुकीचं होतंय हे त्याच्या लक्षात आलं आणि त्यानं लगेचच पीडितेच्या आई वडिलांना फोन करून याबद्दलची माहिती दिली. ही माहिती मिळाल्यावर पहाटेच पीडितेच्या घरचे राजगुरुनगरहून पिंपरीत आले. तेव्हा पीडितेनं आपल्यासोबत घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगितला. हे ऐकल्यानंतर पीडितेला घेऊन तिच्या घरचे पोलीस आयुक्तालयात गेले. तिथे पोलिसांनी पीडितेची चौकशी केली तेव्हा तिला आयुषचं नाव, त्याच्या घराचा पत्ता असं काहीही सांगता येत नव्हतं. पण पोलिसांनी मोबाईल लोकेशन आणि इतर तांत्रिक माहितीच्या आधारे आधी आयुषचे मित्र ऋतिक आणि सुशीलला ताब्यात घेतलं. त्यांची चौकशी केल्यानंतर पोलिसांनी मुख्य आरोपी आयुष भोईटेच्या मुसक्या आवळल्या. तर पीडितेच्या रील स्टार मैत्रिणीलाही पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. या प्रकरणी रावेत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून आरोपींची चौकशी केली जाते. पण फक्त इंस्टाग्रामवरच्या ओळखीवरून पीडिता रील स्टारला घरात घेते. ज्याला कधीही पाहिलं नाही, ज्याच्याशी कधीही बोललो नाही, त्या आयुषच्या एका कॉलवरून ती त्याच्या घरी पार्टीसाठी जाते. तिथे दारू पिऊन Truth or Dare खेळते आणि अत्याचाराला बळी पडते. हा सगळा घटनाक्रम धक्कादायक आहेच, पण आंधळेपणानं व्हर्च्युअल फ्रेंडशिपच्या आहारी जाणाऱ्या तरुणाईला सावध करणाराही आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.